पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन संपूर्ण भारत देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या स्वातंत्र्यासाठी अनेक समा समाजसुधारक, अनेक क्रांतिकारक यांनी बलिदान देऊन हे स्वातंत्र्य मिळवून देण्यास मोलाचा वाटा उचललेला आहे. तसेच सध्या भारताचे भारत देशाचे आपले जाबाज सैनिक बॉर्डरवर, सीमारेषेवर दिवसरात्र तैनात राहून या देशाचे संरक्षण करत आहे. या सर्व समाजसुधारक, क्रांतिकारक क्रांतिकारक व देशाचे सैनिक यांना या स्वातंत्र्य दिनानिमित्त अभिवादन देऊन खर्डावासियांना या स्वातंत्र्य दिनासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान घर घर तिरंगा ही मोहीम शासनातर्फे राबवण्यात येत आहे. सर्वांनी आपापल्या घरावरती तिरंगा फडकवून या मोहिमेत सहभागी व्हावे असे आवाहन करतो व पुनश्च खर्डावासियांना या स्वातंत्र्य दिन खूप उत्साहात, आनंदात साजरा करण्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन यावर्षी आपण साजरा करत आहोत. या स्वातंत्र्य दिनाच्या मी सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देतो. हा स्वातंत्र्याचा उत्सव एक आठ दिवस झालं आपण साजरा करत आहोत आणि पंधरा ऑगस्ट दिवशी सर्वांनी ज्या पद्धतीने आपण घरी सण साजरा करतो त्या पद्धतीने सण साजरा करून हा स्वातंत्र्य उत्सव साजरा करावा असे मी जनतेला आवाहन करतो.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या माझ्या पाटील कुटुंबाच्या वतीने व खर्डा ग्रामपंचायतचे सरपंच या वतीने शुभेच्छा देते.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मनोज मिसाळ.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मच्छिंद्र येवले.
अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या पंधरा ऑगस्ट निमित्त घर घर तिरंगा अभियान जे चालू केलंय मोदींनी, त्यानिमित्त आणि या स्वातंत्र्य दिनाच्या मी ओंकार फाउंडेशनच्या वतीनं आणि पेडगावकर कुटुंबियांच्या वतीनं जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
खर्डा व खर्डा परिसरातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व गावातील नागरिकांना माझ्या व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त सर्व खर्डा व खर्डा परिसरातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक Shah hardware, Sagar traders, Shivpattan, Kharda.
सर्वप्रथम आज अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी असंख्य स्वातंत्र्यवीर असतील, लढवय्ये असतील, यांच्या लढ्यातून या देशाची या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आणि आज आपण बघतो की गेल्या अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आपण फार मोठी प्रगतीची झेप घेतलेली. निश्चितपणे ही प्रगती ही आपल्याला टिकवायची आहे, आपले स्वातंत्र्य टिकवायचे आहे. या दृष्टीने आपण नागरिक म्हणून सगळेजण या देशाच्या देशाविषयी निष्ठा बाळगू, आपलं प्रेम बाळगू आणि निश्चितपणे या देशाला उज्ज्वल भविष्य देऊ, असं एवढीच या ठिकाणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आपल्या शुभ सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
जय हिंद. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला आणि पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन म्हणून आपण साजरा करतो आणि आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून ह्यावेळेस आपण आगळा वेगळा स्वातंत्र्य दिन साजरा करत असो आहोत. अशा या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नागरिकांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.